बेघरांच्या प्रश्नावर चालू असलेल्या मेरे देश में मेरा अपना घर या आंदोलनाच्या वतीने चौदा फेब्रुवारीला नगर तालुक्यातील अरणगाव येथील रेड क्रॉस सोसायटीच्या सरकारी पडीक जमिनीवर प्रधानमंत्री घरकुल पार्क घोषित करून बेघर नागरिकांना हक्काच्या निवाऱ्यासाठी भूमिगुंठा पूजन करून प्रधानमंत्री आवास योजना राबवण्याच्या उद्देशाने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नांगर ओढून सत्याग्रह करण्यात आला.
बेघरांच्या प्रश्नावर चालू असलेल्या मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या वतीने चौदा फेब्रुवारीला नगर तालुक्यातील अरणगाव येथील रेड क्रॉस सोसायटीच्या सरकारी पडीक जमिनीवर प्रधानमंत्री घरकुल पार्क घोषित करून बेघर महिला व पुरुषांना हक्काच्या निवाऱ्यासाठी भूमिगुंठा पूजन करून प्रधानमंत्री आवास योजना राबवण्याच्या उद्देशाने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नांगर ओढून सत्याग्रह केला. रेड क्रॉस सोसायटीचे मैदान शहर व उपनगरातील आंदोलकांच्या गर्दीने व्यापून गेले होते. महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी तिरंगा ध्वज हातात घेऊन संचलनाने परिसराची पाहणी केली. बेघर नागरिकांनी दोरखंडाने बांधलेले नांगर ओढून हक्काच्या निवाऱ्यासाठी जोरदार निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधले. बेघरांच्या घोषणांनी संपूर्ण अरणगाव परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात रेड क्रॉस सोसायटीच्या एकोणसाठ नंबरच्या आठ हेक्टर एकोणनव्वद आर या पंचवीस एकर जमिनीवरील पाच एकर कर्मचाऱ्यांच्या पुनर्वसनासाठी, एकोणीस एकर बेघरांच्या घरकुलासाठी तर एक एकर स्मशानभूमीसाठी नियोजित करण्यात आले. शासनाने निधीऐवजी बेघरांना घरासाठी सरकारी पडीक जमिनीवर एक गुंठा जागा उपलब्ध करून देण्याची आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. यासाठी शासनाने लँड बँक व लँड पूलिंग सिस्टीम राबवण्याचा प्रस्ताव शासनास पाठवण्यात आला आहे. अरणगाव येथील रेड क्रॉस सोसायटीची जागा व शहरातील पंपिंग स्टेशन जवळची सरकारी पडीक जमीन उपलब्ध करून दिल्यास अनेक बेघरांचा प्रश्न मिटणार असल्याचे ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी सांगितले.
मेरे देश में मेरा अपना घर या आंदोलनाचं या ठिकाणी नगर जिल्ह्यातील अरणगाव या ठिकाणी टीबी सॅनिटोरियम आहे आज. आणि एकोणीसशे बावन्न साली रेड क्रॉस सोसायटीने या ठिकाणी टीबीचा दवाखाना सुरू केलेला होता. गेल्या वीस वर्षामध्ये टीबी संपूर्ण जगातून आता नष्ट झालेला आहे. कुठं काही राहिला असेल परंतु टीबी संपलेला आहे आता. अशा वेळेला या दवाखान्यामध्ये सगळ्या इमारती पडल्या, पेशंट अजिबात येत नाही. गेल्या दहा वर्षात काही पेशंट आलेले नाही. इकडच्या कर्मचाऱ्यांना देखील पगार पाणी नाहीये. आणि अशा वेळेला हे सगळं ओसाड झालेलं आहे. ही जमीन पूर्वी सरकारची होती, सरकारने त्या रेड क्रॉस सोसायटीला दिली. आता रेड क्रॉस सोसायटी देखील या जमिनीवर काही ताबा सांगत नाहीये. ही कलेक्टरच्या ताब्यामध्ये असणारी जमीन आहे, कलेक्टर याचे चेअरमन आहे. तर या जमिनीवर ही पंचवीस एकर जमीन आहे. या पंचवीस एकर जमिनीपैकी पाच एकर जमिनीवर <clears throat> पूर्वीचे जे कर्मचारी आहेत त्यांचा प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी काय असतील त्याच्याबाबत त्यांना पाच एकर द्यावे अशी आमची मागणी आहे. आणि एक एकरावर पूर्वी जे टीबीचे पेशंट पुरलेले आहेत स्मशानभूमी म्हणून, आता ते जे पेशंट पुरले ते बाहेर काढणं अशक्य आहे आणि म्हणून ते स्मशान एक एकराचं राहावं राहू द्यावं आणि उरलेले एकोणीस एकरावर या लोकांचं जे बेघर लोक आहेत, कुटुंब, त्यांचे घरं व्हावेत. आणि ह्या सगळ्यांची आपण सगळी जागा बघितली, शोध वगैरे, सूर्यप्रकाश भरपूर आहे, शुद्ध हवा आहे, हायवे समोर आणि बाजारभावाप्रमाणे या जागेची जरी किंमत खूप होत असली परंतु सरकार बेघरांसाठी ही जागा नक्की देऊ शकतं. तर ही जागा सरकारची आहे. आज आम्ही प्लॉट वाटू शकलो असतो, पण ते अतिक्रमण झालं असतं, ते बेकायदेशीर गोष्ट झाली. आम्हाला बेकायदेशीर गोष्ट करायची नाही आणि गुंडागर्दी करायची नाही. म्हणून आमचं म्हणणं होतं का या ठिकाणी नरेंद्र मोदीजी हा नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री घरकुल पार्क याचं आम्हाला गुंठाभूमी पूजन करायचं या ठिकाणी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दीड वर्षापूर्वी जाहीर केलेली प्रधानमंत्री आवास योजना राबवण्याची आंदोलनाच्या वेळी मागणी करण्यात आली. प्रतिनिधी Amir Sayyad, A T V news, Ahmednagar.